पोलिस स्टेशन मेहकर येथे दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलगीच्या तक्रारीवरनं बी एन एस सेक्शन चौसष्ट अठ्ठ्याहत्तर एकशे सदोतीस शहाण्णव एकशे अठ्ठावीस तीनशे एक्कावन्न दोन एकशे पंधरा दोन तसेच सहकलम चार आठ बारा पोक्स्को तसेच ॲट्रॉसिटीच्या विविध सेक्शनामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोन आरोपी त्यात निष्पन्न झालेले आहेत आणि काल विशेष पथकाद्वारे दोन्ही आरोपींना आपण अटक केलेलं आहे आज के पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत आणि जो कोणी यात सहभागी असेल ज्याने कोणी त्यांना मदत केलेली असेल यांच्यावर आपण निश्चितपणे या पोक्सो असेल किंवा ॲट्रॉसिटी असेल किंवा बिनएच्या विविध सेक्शनमुळे पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथ तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघंही लॉजमध्ये जवळपास चार ते साडेचार तास त्याने त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हक्क सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या सुधार्थ दोन पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे अटक करून आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत जे कोणी पोक्सोमध्ये तरतूद जाईल जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल